अहो लय भारी, लय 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 भारी. लय भारी लय भारी न्यू होम मिनिस्टर लय भारी, लय भारी लय भारी न्यू होम मिनिस्टर लय भारी. क्रांती भाऊजी आलेत आपल्या दारी, अहो क्रांती भाऊजी आलेत आपल्या दारी. अहो लय भारी.
या वहिनीपासून सुरुवात करतोय. एकदा सगळ्या टाळ्या वाजवा आणि आवाज येऊ द्या. गणपती बाप्पा. नमस्कार माऊली, नाव तुमचं?
उज्ज्वला ज्ञानेश्वर बवले.
उज्ज्वला ज्ञानेश्वर बावले. एकदा पुन्हा टाळ्या वाजवा बिचारीसाठी. एकदा टाळ्या एवढ्यासाठी वाजवायला सांगितले, तुमच्याकडनं उखाणा ऐकायचा आहे म्हणून. बया बिचारीने असं केलं जणू लाडक्या बहिणीचे पैसे दुसऱ्याच्या खात्यावर गेले. सगळ्यांना उखाणा आला पाहिजे. महादेवाच्या पिंडीला म्हटलं दोन हजार रुपये दंड आहे, तो सोडून कोणताही उखाणा घेतला तरी चालेल. लहान मुलं घरी जावा किंवा शांत बसा, दोन पर्याय. दादा दोन मध्ये फिरा जरा लहान मुलांसाठी. हा,
उभी होते मळ्याच्या मळ्यात, नवरत्न हार आत्याबाईंच्या गळ्यात, मामाजींच्या मुंडासाला मोत्याचा तुरा, मी काय पुजली तुळस, तुळस सोन्याचा गाभा, आत घर मध घर मधल्या घरात पक्ष गहू, त्यात जन्मलं पांचन भाऊ. एक
हे सकाळपर्यंत होईल ना? सकाळपर्यंत होईल ना हे? हा, नाही तर पुन्हा सकाळी दुसऱ्यांदा कार्यक्रम चालू करावा लागेल. हा, त्यात जन्मले पाच जण भाऊ.
एक
वहिनी लवकर घ्या, डोकं नका खाऊ. हा,
एक म्हणतो गाडी घेऊ, एक म्हणतो गुढी घेऊ, एक म्हणतो नगरात जाऊ, नगरात जाऊन घेतलं पीठ, पिठाची केली रोटी, नेसायला दिली मुंगी पट्याची दाटी, चला जाऊ कृष्णाच्या भेटी, कृष्णाची ऐकते टाळी, चला जाऊ वनमाळी, वनमाळात घेतल्या लाया, चला जाऊ शनी शिंगणापूर पाया, शनी शिंगणापूरमध्ये राम लक्ष्मणाच्या दिंडी, दिंडी पाहते मजाने निरोप धाडला दैदूरच्या राजाने, दैदूरच्या राजाचं बनारसी सोग, फुलेश्वर कळसावर उभं, फुलेश्वराचे निहाळते चित्र, सुकनदेवानं धाडलं पत्र, सुकनदेव रागात, पुण्याची पर्वती बागात, पुण्याच्या पर्वतीच्या अंगावर सोन्याचे डाग, चला पाहू तुळशीबाग.
ह्यालाच म्हणते ती हात दाखवून अवलक्षण. वहिनी महत्वाचं म्हणा, मोकळं व्हायला लय लांब लचक चाललंय. तुम्ही आता पुन्हा दर्शन घडवायला लागले.
उभी होते जोत्यावर चांगदेव पिठीव, चांगदेवाच्या जुत्या पायी, ज्ञानोबा माग मुक्ताबाई, मुक्ताबाईचा हात भरला शारदाच्या चुड्यानं, उठा उठा ज्ञानेश्वरराव पंढरपूर जावा जोड्यानं.
तुम्हाला बघा ना, आता पॅड बंद पडलंय. अरे बरोबर. हा या, यांचं नाव सचिन आहे ना? मला कसं कळलं?
काजलचा चेन पळतोय.
कोणाला भविष्य ऐकायचं असेल मी सांगू शकतो. ह्यांचं यांचं नाव सचिन. ह्यांनी टॅटो काढलाय. मी काय रामदेव बाबा आहे का भविष्य सांगायला? जी बोला.
बसू का? उरका मग. हा,
महादेवाच्या पेंडीला
ए! श्रावण महिना चालू व्हायच्या आधी महादेव काढला, आकार चालू आहे. आता महालक्ष्मी तुम्ही कळवले नका हो, हे बिचारी मागून सांगायला लागली. हा, असू दे महादेवाच्या. हो, पुढं महादेव नाही काढायचा. हा,
महादेवाच्या पेंडीला वेल वाहते वाकून सचिनचं नाव घेते.
तुमची मान कापून. काय नाव आहे?
अश्विनी सचिन बवले.
हा, अश्विनी.
अश्विनी सचिन बवले.
तुमचं? बरं, त्यांचं?
सचिन बवले.
भाऊले. काय बाई? हा,
घातलं मंगळसूत्र, लावलं कुंकू.
त्यात पडला मोती, ते माझे पती.
घातलं मंगळसूत्र, लावलं कुंकू आणि मी नेसली साडी. लोक म्हणतात शोभून दिसते सचिन.
पण सचिनच्या अश्विनीची जोडी. काय परिचय आपला?
सोनम सुनील बवले. मी
हा, काय आहे?
मी गृहिणी आहे.
मी होम मिनिस्टर आहे. ते आमदार साहेबांच्या सौभाग्यवती आहे. हा, पुढं पुढं काय? पुढं उलाला उलाला. पुढं म्हणा आणि रस्त्याला ये म्हणलं माय. बरोबर. पुढं
पुढे तुला विचारा ना, मी सांग.
पुढं का? सकाळी चार कापले ती संध्याकाळी चार कापायची, ती यायलाच लागते हॉटेल भाग्यश्री. पुढं उखाणा घ्यायचं का? शिवाय देतो का आता? बिचारी पुढं पुढंच काय विचारते?
आता पुढचं कधी काय जरा बघू ना पुढचं.
हा, पुढं काय तुम्हाला आमदारकी तिकीट द्यायचं का इकडून? पुढं काय? हा, वा वा, बिचारी बोल बच्चे नाही बरं, प्रचाराला चांगले कामाची आहे.
दिलं तर चालेल ना.
हा, पुढं
ज्ञानेश्वरां माऊलींच्या ज्ञानेश्वर माऊलींच्या मंदिराला सोन्याचा कळस, सुधीररावांचे नाव घेते सगळ्यांच्या समोर.
हे थांब. ही तर मेडिकल आहे का? काय ना गोळ्या खालून उंदरं मारायच्या. मंदिराला सोन्याचा कळस सगळ्यांसमोर काय संबंध आहे?
आता आळस म्हणायला, आता आळस म्हणा, उलेक्शन झाले ना तिकडं.
कोणाचं वाटोळं केलं काय माहिती? बिचारीला का उखाणा सुद्धा समजलं गेला. पुरुषांचे पण वाटच घ्या मला. या वहिनी, आरी वर्क वगैरे करून आले तुम्ही तर.
अ, तुम्हाला आरी वर्क माहिती आहे का? नवीन आले आरी वर्क, आरी वर्क. हा बोला.
शालन कमलेश बवले.
बर, पुढं मला ते बवलेचा टेम्पो इकडे उतरवलाय आता, दुसरं आडनाव सापडत नाही मला. हा
काय पुढं?
पुढं भारत माता की जय. उखाणा घ्यायचा आहे, सगळ्यांनी उखाणा तयार ठेवा.
नाही.
लग्न झाले मग त्या का बिचाराच्या जीवाला ताप घ्या ना. त्या दोघी जणी संध्याकाळी जेवणाच काय विचारायला लागले त्या. मी परत येतो, उखाणा नाही आला तर बक्षीस मिळणार नाही. या सोनूची मम्मी, सोनूची मम्मी, सोनू तुझा माझ्यावर भरोसा नाही. बोला नाव.
सोनम अमोल दळवी.
हा स्वतः सोनू माहिती आहे. हा पुढं डोकं दुखतंय. हा त्यांच्याकडे नका बघू, त्यांना घेऊन फिरून या बाहेर, पण त्यांच्याकडे बघू नका. हा
तिरंगी झेंड्याला अशोक चक्राची खूण, अमोलराव.
खाली काय आता. हा पुढं
तिरंगी झेंड्याला अशोक चक्राची खूण, अमोलरावांचं नाव घेते दळव्यांची सून.
वा. नमस्कार.
पूनम सुशांत गुंडकर.
बरं, तुमचं काय पार्लर आहे? काय कोर्स झालाय? मेकअप छान झालाय हो. अहो काय नाही ताई, बऱ्याच वेळेला काय होतं, फाउंडेशन घसरतं हो. बऱ्याच महिला फाउंडेशन लावून येतात, इथं काळं इथं निळं, तर ह्यांचं पर मी म्हणलं का मी सुद्धा नाही बाबा, कंपनीचा आशियन कंपनीचा पेंट आहे, निघत नाही. जी काय परिचय म्हणला?
पूनम सुशांत गुंडकर.
बरं, पुढे
अक्कलकोटचे स्वामी, शिर्डीचे साई.
सांगा तुम्ही कुणाच्या आई?
सुशांत रावांचं नाव घेते, अर्णवची आई.
या जी काय परिचय आपला?
प्रियांका
वहिनी ऑनलाईन घेतली का साडी? मेशोवरती मिळते अशी साडी. मेशो कोण बघते जरा विचारा. हा
प्रियांका महेश गुंडकर.
बरं, पुढे.
गुलाबापेक्षा सुंदर असते गुलाबाची कळी, महेशरावांचं नाव घेते होम मिनिस्टरच्या वेळी.
धन्यवाद, जमलं. या काय म्हणता वहिनी, बरे मस्त?
हा मस्त.
वा वा वा, आज वांगी होती स्वस्त. बोला.
माधुरी नारायण पुयड.
माधुरी एक दोन तीन, ते बरे नाही, वेगळे आहेत. हा
शिवाजी महाराजांनी
छत्रपती.
छत्रपती शिवाजी महाराजांनी युद्ध केले शक्तीपेक्षा युक्तीने, नारायणचे नाव घेते प्रेम भाव भक्तीने.
येस, इथून पुढे ज्या ज्या वेळेस राजांचं नाव घेत असाल त्यावेळेस छत्रपती हा शब्द नक्की वापरायचा. त्याचं कारण असं आहे, साडेतीनशे वर्षापूर्वी राजे जन्माला आले नसते तर अंगणामध्ये तुळस राहिली नसती, मंदिर.
कळस राहिला नसता, माता माऊलींबद्दल आदर राहिला नसता आणि तुमच्या चेहऱ्यावरती हा हसरा स्वभाव राहिला नसता. पण राजांचं नाव घेताना छत्रपती शिवाजी महाराजच म्हणायचं. आपण राजांना मानणारी मंडळी आहे. यस, झालं? या. काय नाव आहे?
रेश्मा योगेश दौंडकर.
बर, मग
हवा वेगळी नव्हती, हवेपेक्षाही त्याचा वेग जास्त होता. अन्यायाविरुद्ध लढण्याचा त्याचा इरादा नेक होता. देवा, मला पुढच्या वेळी जन्माला घालताना फक्त माझी माझ्या इच्छा लक्षात ठेव. दगड केला तर सह्याद्रीचा होऊ दे, माती केली तर रायगडाची होऊ दे, तलवार झाले तर भवानी तलवार होऊ दे, वाघ नको वाघ नकरा होऊ दे, मंदिर नको रायरेश्वराची पाव पायरी होऊ दे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या भूमीत जन्म घेऊन झाले मी धन्य. छत्रपती शिवाजी महाराजांनी निर्माण केले स्वराज्य. योगेशरावांचं नाव घेते सर्वांना जय भवानी, जय महाराष्ट्र.
क्या बात, अतिशय सुंदर उखाणा होता. या वहिनींना बक्षीस दिलं जातं ना, खूप सुंदर. या, तुमच्याकडे बघून वाटलं नव्हतं एवढा भारी उखाणा आहे तुम्हाला. या, काय म्हणता?
Pratibha Ganesh Paule.
प्रतिभा गणेश पवले. पुढे
One bottle two glass.
वहिनी, येस, आकार आहे, मागवा लवकर. पण मी डाईटवर आहे, त्यामुळे असल्या गोष्टीचा मला काहीच नाद नाहीये. हा, वन बॉटल टू ग्लास. चकण्यात काय?
One bottle two glass. गणेशरावांचं नाव घेते, होम मिनिस्टर कार्यक्रम फर्स्ट क्लास.
क्या बात, वा वा वा. या, काय म्हण, तुमचं कधी झालंय? किती वर्ष झाली?
दहा पंधरा
नाही वहिनी, अजून जुनं असेल हो. एवढं नवीन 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 नाही वाटत, लयच युरिक ऍसिड वाढल्याने वाटतंय. पंधराच्या पलीकडं. वहिनी तुमची शपथ, आज बुधवार आहे, खोटं बोलणार नाही. हा,
सांगू का?
किती झाले?
अठरा.
अजून थोडं मागे या की. वहिनी नाही हो, हा का थोडं तुमचं ना माझं बावीस म्हणा की.
नाही.
नाही असू दे. हा, उखाणा
दत्ताच्या फोटोला हार घालते वाकून.
दत्ता हा आमच्या मॅनेजरचं नाव दत्ता आहे. हा, पुढं
दत्तांच्या फोटोला हार घालते वाकून, विष्णुरावांचं नाव घेते तुमचा मान राखून.
वहिनी साडी भारी हो, कुठनं घेतली?
पुण्यातून.
हा, पुण्यातून. तर कुठनं?
हो, ओन दुकानात.
दुकानात ना. आम्ही काय चोऱ्या करतो का मग? साडी दुकानातच मिळते का? चोरी करायची का? बर, काय परिचय आपला?
स्नेहल अरविंद सातपुते.
किती वाजले तो? चालू आहे, चालू आहे, चेक केलं फक्त. हा,
फॅशनची नेसली साडी, पदर घेते साधा, अरविंद रावांचं नाव घेते मी, ते ते माझे कृष्ण, मी त्यांची राधा.
येस वहिनी, तुम्ही तर तसले सूट घालून आले है ना? काय नाव आहे?
वृषाली बंड.
वृषाली बंड. आणि ते दुसरे बंड
प्रशांत बंड.
आणि सगळे मिळून बंड
वृषाली प्रशांत बंड.
असं झालं बंड. तसं नाही हो, त्या बिचाऱ्यांनी एवढा खर्च केलेला असतोय, त्याचं नाव घ्यावं लागेल ना. तुम्ही हसून घ्या, काय अडचण नाही, मी ब्रेक घेतो. हा पुढे.
मैत्री आणि नात्यात नसावा स्वार्थ, प्रशांत रावांमुळे माझ्या जीवनाला अर्थ.
वा, धन्यवाद जी. दे आई शपथ सांगतो, रिकामी आहे पर्स.
मोबाईल
आता मोबाईल काढून ठेवले हा काय? हा काय नाव माऊली तुमचं?
हर्षल, सॉरी,
हर्षल. तुमचं हर्षल. हा हा त्यांचं मेहता.
रोहिणी हर्षल चौधरी.
बरोबर. वहिनींना बघून आणि हेअरस्टाईल बघून असं वाटायला लागले. नमस्कार, संध्याकाळचे आठ वाजले, तुम्ही पाहताय आजच्या ठळक बातम्या. तुम्ही नीट बघा ना, हेअरस्टाईल ते ड्रेस ब्रेस बातम्या सांगणार जी उखाणा
नाही येत मला.
नाही, एखादी शिवी द्या, काहीतरी म्हणा ना, जसं येईल तसं म्हणा. हा
लावत होते कुंकू, त्यात पडला मोती, हर्षल माझे पती, सांगा भाग्य माझं किती.
वा वा, या. काय म्हणता? काहीच नाही म्हणा काहीतरी. हा
मोनिका विशाल जगदाळे.
तुमचं स्पीकर खराब झालाय जरा. हा पुढं.
हळदी कुंकाचं निमंत्रण मिळाले का? विशालरावांचं नाव घेऊन मी कुंकू लावते लाल.
वा, धन्यवाद. या बोला.
वैष्णवी आनंदा बवले.
बर पुढं.
सुंदरच ध्यान उभे विटेवरी, आनंदरावांचं नाव माझ्या सदा ओटेवरी.
क्या बात है. पे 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 काय बघितलं? हा
आरती शांताराम पवले.
शांताराम मोरे.
आरती शांताराम पवले पवले
आधी मोरे म्हणले ना.
पवले.
बर हा पुढं.
हळदी कुंकवाच्या दोन वाट्या, सासरची एक माहेरची, शांतारामरावांचं नाव घेते मी, त्यांचे सौभाग्य होते.
सासरची माहेरची सौभाग्यवती. जाऊ दे वहिनी, कलर लय डार्कच घातलाय तुम्ही. ये बरे आहेत का?
हा.
बरे ते कसे आहेत?
बरे.
बरे या. हा पुढं.
कांचन तुकाराम मानवंद.
बर मग
की गाडी निकलता है दूर,
सर्वी सर्व्हिसिंगला टाका, खराब झाली आहे, दूर निघायला लागलाय हो. हे हे पुढचे बी म्हणतच येवाळा थोडेसे या इकडं. हा, पुढं.
चल की गाडी निकलता है दूर, तुकाराम राव के हाथ में गुलाब का फूल.
बर बर. वहिनी काय बचत गटाचे अध्यक्ष आहेत का? अंगणवाडी बचत गट काय काय माहित आहे का?
नाही नाही.
हा, साडीचा पदर जर या बाजूने या बाजूला असेल, अंगणवाडी बचत गट शाळेचे शिक्षक मॅडम. साडीचा पदर जर या बाजूने या बाजूला असेल, नगरसेवक, ग्रामपंचायत सदस्य, मेंबर हे असं. साडीचा पदर डायरेक्ट कमरेला असेल तर फुलभान बघली आहे म्हणायचं. काढू नका, मी बघितलंय, बिचारी उपसायलाच लागली. हा, काय नाव आहे?
उमा धर्मनाथ घेणे.
बर, पुढं.
जगात प्रेम, प्रेमात त्याग, त्यागात स्तुती. धर्मनाथ रावांचे नाव घेऊन जपते महाराष्ट्राची संस्कृती.
क्या बात है. हम्म
रेणुका गोरक्ष भवले.
रेणुका गोरक्ष भवले. बर, पुढे.
सोन्याच्या बांगड्या, चांदीचे पैंजण, गोरक्षरावांचं नाव घेते.
या. तुम्ही लय खुश आहेत, काय विषय काय? हे बिचारी सगळ्यात जास्त तयार होऊन पण आली, सगळ्यात खुश आहे ह्या दिसत होत्या एंट्रीच्या वेळेस पासून. काय नाव आहे?
मोहिनी शरद बवले.
बर, गाडी द्यायची का? घेऊ. हा, पुढं. नाही, व्हॉट्सअपला पाठव, घरी ऐकतो.
देवच बनवतो जन्माच्या गाठी, शरदरावांचं नाव घेते सात जन्मांसाठी.
वा, धन्यवाद. या, बोला माऊली.
शीतल अमोल वाबळे. निळे निळे पाणी, हिरवं हिरवं रान,
निळे निळे पाणी, हिरवे हिरवे रान.
अमोलरावांचं नाव घेते, तुमचा राखीन मान.
वा, धन्यवाद. या वहिनी साहेब, बोला.
रेखा संदीप बौले.
धमकी कशाला देता? रेखा संतोष भावले. थोडा सावकाश वहिनी, मी इथंच आहे, मला ऐकू येते सांग.
जवळ धरत जा.
तरी पण आवाज खणखणीत आहे तुमचा. पुढे बोला माऊली.
दत्ताच्या फोटोला हार घालते वाकून.
झाला मग आज किती वेळा बिचारायला हार घालायचा? दुसरं काय तर मग त्याच्या जागी फोटो बदला ना एखादा.
दत्ताच्या फोटोला हार घालते वाकून, संदीपरावांचं नाव घेते, तुमचं मान राखून.
धन्यवाद. मैत्रीण आहे का तुमची?
जाऊबाई.
जाऊ वा, मग मिळूनच जावा जाताना पण काय अडचण नाही.
जातो ना? घेऊन जातो.
डकलीत ना तुम्हाला चालवा येत नाही दोघींना पण. हा, बोला.
अश्विनी सम्राट बौले.
बर, त्याला काय ते वाजते राजा, लक्ष दे ना. ए राजा, वाजून देऊ नको. हा,
लग्न झाल्यावर प्रत्येक मुलगी होते रुबाबदार, सम्राटरावांचं नाव घेते, ते आहेत रुबाबदार.
क्या बात है, सुंदर. या, बोला माऊली.
कार्तिकी किरण धुरंधर.
ओके, पुढे.
सोन्याची अंगठी चांदीचे पैंजण, सोन्याची अंगठी चांदीचे पैंजण, किरण रावांचं घेते ऐका सर्वजण.
काय नाव म्हणा की बिचाऱ्याने नाव सोडून दिलं. या वहिनी, तुम्ही माझ्या बहिणीसारखे आहेत. एक प्रश्न विचारू? जेवले का? माणसाने खाऊन पिऊन राहायचं, तब्येत खराब होऊन देऊ नका. जे मग तब्येतीवर आहे, माणसाची तब्येत खराब झाल्यावर काय अर्थ आहे? बोला, काय नाव माऊली?
पूजा वैभव गांधीले.
बरं, मग
हिरवीगार झाडी नदीच्या काठी, वैभवरावांचे नाव घेते खास तुमच्यासाठी.
वा, धन्यवाद. त्याला रोलिंग सांग ना किरण.
श्रद्धा आकाश खेड. खेड माझा तालुका, सोळू माझं गाव, गावात बांधते माडी, माडीवर नेसते साडी, साडी लावते चाप, नवनाथ माझा बाप, अंगणात लावते जुई, कल्पना माझी आई, लाल पोत्यात भरते गहू, अजित माझा भाऊ.
यांचे काय आधार कार्ड छापायचे ते का? फक्त नवऱ्याचं नाव Ukhane दिलं, अख्ख्या घराचे नाव सांगायला लागले त्या.
सोनाली समीर खेलाने.
बर, पुढे
मंगळसूत्राच्या दोन वाट्या, सासर आणि माहेर, समीर रावांनी दिला मला सौभाग्याचा आहे.
या. काय नाव माऊली? तुम्ही सगळ्यात पहिले आलते ना? येस.
दीक्षा महेश आंदरकर.
दीक्षा.
महेश आंदरकर.
बर, पुढं पुढं
हंड्यावर हंडे सात, त्यावर ठेवली परात. हंड्यावर हंडे सात, त्यावर ठेवली परात. महेशराव काय अकरा अकरा वाजल्याशिवाय येत नाहीत घरात.
बर बर. काय जीपीएस आहे का त्यांच्या खिशामध्ये? बिचारा कशाला घरी येईल लवकर? हाऊसफुल झाला. जी बोला. वारा आल्यावर ह्यांना धरा फक्त. हा,
विद्या अक्षय कामठे. नाव घ्या, नाव घ्या, नावात काही खास, अक्षय रावांचं नाव घेते तुमच्यासाठी आज.
येस. तुम्ही माऊली तिघी बसता का? जागा नाही बोलणार, तिघी पण बसून घ्या. हा बस होईल, बसा. हा,
माधुरी अपेक्षा पवार. कोकिळा गाते
बाबा वारा आले, धरा त्यांना. हा,
कोकिळा गाते गोड अपेक्षा माझ्या तळ हातावरचं फूल.
वन टू थ्री फोर उचल.